नमस्कार मित्रो, आम्ही आलो आहे आज अ, दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दार दारव्हा ते बोरियर, बोरियरपासून एक किलोमीटर अंतरावर असलेलं जामगाव या गावामध्ये एका पडक्या घरामध्ये, त्या घराला दरवाजासुद्धा नाही आणि घरात पाय शिरताच त्या घराला घरात जवळपास टोंगळभर गवत वाढलेलं आणि त्या घरात बसायलासुद्धा जागा नाही. अशा अवस्थेमध्ये ती महिला बेवारस अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आपलं जीवन उदरनिर्वाह करते आहे. आपण पाहतो आहे आज परिस्थिती किती वाईट परिस्थिती झालेली आहे, किती चिंताजनक परिस्थिती झाली आहे. ती ब्लँकेटमध्ये आपलं शरीर गुंडाळून बसलेली आहे, घरावर एक कौलसुद्धा नाही. आपण पाहतो आहे लाईव्हमध्ये या ठिकाणी संपूर्ण कौलसुद्धा उडालेला आहे. भर पाऊस सुरू आहे आणि पावसाळ्यात एवढ्या भयंकर पावसामध्ये ती या घरामध्ये एक कौल जरी डोक्यावर पडलं तरी कधीही मरू शकते, अशा क कंडिशनमध्ये ती या घरामध्ये वास्तव्य करत आहे.
का नाव मावशी तुझ्या?
मित्र हो, अत्यंत फार विदारक परिस्थिती.
चंदा. का करता इथं?
आदरणीय मयूर मयूरभाऊ काळे आमचे मित्र, त्यांनी आम्हाला ही कळवले.
अहो पण झोपडी तशी तुझ्या खालून काही नाही, वरून पाणी गळत आहे.
कळवताच आज त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आणि पोहोचून ते ते पाहतो तर इतकी भयंकर परिस्थिती, कारण त्या परिस्थितीला ती तोंड देत कशी जीवन जगत होती ते तिला तिचं कळत नव्हतं.
हा,
आणि तिला परिवारामध्ये आई नाही, वडील नाही, कोणीही नसल्यामुळे माणसाचं किती जीवन उद्ध्वस्त होऊन जातं हे या ठिकाणी आपल्याला दिसते आहे.
रातभर अशीच झोपतो का हो पाण्यात? वरून सगळं उजेड आहे ना ग.
फार अत्यंत तिची चिंताजनक परिस्थिती असताना Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्या महिलेला महिलेची विचारपूस केली असता आणि तिची परिस्थिती पाहून तिला आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे दाखल करण्यासाठी आणण्यात आलं. अंगावर कपडासुद्धा तिच्या नव्हता. फार अत्यंत वाईट अवस्था तिची. घरातून ये जा करण्यासाठी सुद्धा रस्ता नाही आणि बाहेरसुद्धा टोंगळभर कंबरभर गवत वाढलेलं. अत्यंत फार वाईट आणि चिंताजनक परिस्थिती त्या ताई माऊलीची या ठिकाणी झालेली आहे. आणि गावकऱ्यांना मला मा माझी कळकळीची विनंती आहे की अशी परिस्थिती कोणाचीही आपण होऊ देऊ नका. एकमेकांना सहकार्य करा, जेणेकरून असे मनोरुग्ण मानसिक संतुलन खच्ची करून होऊन ते त्यांचं असे येले होऊ होणार नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांना राहण्याची यो वेळ येऊ नये यासाठी गावकऱ्यांनी सहकार्य करावे. कारण आज Nandadip Foundation प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकणार नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्ही पोहोचू त्या त्या ठिकाणी आम्ही अशा या निराधार निराश्रित बेघर महिलांना वा पुरुषांना निवारा देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आज या ठिकाणी ही महिला फार अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जीवन जगत होती. आम्ही बुलढाण्यावर बुलढाण्यावरून येत असताना Nandadip Foundation यवतमाळ येथे येत असताना रस्त्यावर आम्हाला ही एका गावामध्ये आढळली. फार अत्यंत वाईट तिची अवस्था. सर्व गावकरी त्या ठिकाणी जमले आणि सर्व त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणायचे की हे गोटे मारते आणि शिवीगाळ करते, परंतु मित्र हो, तिने शिवीगाळसुद्धा केली नाही आणि गोटेसुद्धा मारले नाही. माणुसकी तिच्यातसुद्धा जिवंत आहे आणि तिला गाडीवर बस म्हणल्याबरोबर ती गाडीवर बसलीसुद्धा. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये ही महिला प्रभूजी या ठिकाणी वास्तव्यास होती, या गावामध्ये वास्तव्यास होती आणि आज तिला Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे आणण्यात आलं.
नमस्कार मित्रो, ताईमध्ये खूप बदल झालेला आहे आणि ताई छान बरं वाटतं बेटा?
आणि
हा हा बरा.
बरं आहे का? आता इथं राहते मग?
नाही ना, गमत नाही ना, मी कधी काम नाही पाहिलं ना कुठं.
काम करत करा करते का तू?
नाही नाही, मी काम नाही करत.
नाही का ग? मग ते पडक्या घरापेक्षा बरं आहे इथं आसरा.
नाही, माझ्या घरीच बरं, मी करतच नसतो कुठं काम, एकटीच राहत असतो, मला कळत नाही.
फार अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आहे मित्र आणि आजच आलेली आहे.
मी काम केलीच पुरती नाही मामा.
आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी ताईला आपल्या निवारा केंद्रात निवारा देण्यात आलेला आहे आणि लवकरच ताई बरी होऊन घरी जाईल, कारण ताईला कोणी परिवारामध्ये कोणी नसल्यामुळे ताईचे फार अत्यंत वाईट अवस्था आहे. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस, यवतमाळ. जय हिंद, जय भारत.